मानवजातीला शांतता, सत्य आणि साधनेचा मार्ग दाखवणारे भगवान श्री ऋषभ फकीर हे आध्यात्मिक क्षेत्रातील एक महान विभूती होते. धर्मविरहित अध्यात्म मार्ग दाखवणारे एक महान विभूती म्हणून देखील त्यांनी आदर्श घालून दिला आहे. आज पुण्यामध्ये भगवान श्री ऋषभ फकीर “नीलमणी” पंचमी महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी शहरातील विविध समाज बांधवांसह मान्यवरांनी देखील येथे हजेरी लावली होती. यावेळी भगवान श्री ऋषभ फकीर यांचे नामस्मरण करत ध्यानधारणेच्या माध्यमातून आत्मशांतीसाठी मेडिटेशन देखील करण्यात आले.
मी या ठिकाणी भगवान ऋषभ फकीर यांच्या दर्शनासाठी येत आहे. या ठिकाणी सत्संगाचा आनंद घेत आहे आणि भगवान ऋषभ फकीर यांच्या दर्शनाने मनाला जी शांती मिळते, समाधान मिळतो आणि जे जे भाविक या ठिकाणी काहीतरी मागणी करायला येत आहेत त्यांच्या मनातल्या मनोकामना, त्यांच्या इच्छाची पूर्ती देखील होते. राजस्थानमधील अल्पा येथे भगवान ऋषभ फकीर यांचं मोठं मंदिर असून त्यांचे लाखो भक्त, लाखो अनुयायी हे जगभर आहेत. पुण्यामध्ये अरविंद तथा पप्पूशेठ कोठारी, राजेशजी परमार, योगेशजी कोंढरे, सतीशजी गायकवाड व इतर भाविक या ठिकाणी एकत्र येऊन नीलमणी पंचमी महोत्सव हा या ठिकाणी साजरा करत असतात. या नीलमणी जो महोत्सव या ठिकाणी होतो आहे, पंचमी महोत्सव, याला आपण बघत असाल की भाविक मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलेले आहेत. आपापल्या मनोकामना या ठिकाणी परमेश्वर समोर, ऋषभ फकीरांच्या समोर ते मांडत आहेत आणि त्याचबरोबर संगीताचा, सत्संगाचा आनंद देखील घेत आहेत. मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की भगवान ऋषभ फकीर यांनी जी शिकवण दिली आहे की सर्व धर्माच्या लोकांनी, सर्व जाती पंथाच्या लोकांनी एकत्र यावं आणि सद्भावनेनं, शांततेनं मार्गक्रमण करावं, आपलं जीवन त्या पद्धतीनं जगावं. या त्यांच्या शिकवणीनुसार हजारो हजारो नागरिक त्या पद्धतीनं आपलं जीवनाचा मार्गक्रमण करत आहेत आणि भगवान ऋषभ फकीर यांनी दिलेला जो आदर्श आहे, त्यांनी जे जनतेला, समाजाला, जगाला एक विश्वशांतीचा संदेश दिलाय, त्या संदेशाची पुरेपूर पालन या ठिकाणी करताना आपल्या लोक दिसत आहेत. मी आज भगवान ऋषभ फकीरांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होत असताना विश्व कल्याणाची भावना या ठिकाणी व्यक्त करतो.
ऋषभ फकीर भगवान पंचमीचा एकमात्र उद्देश असा आहे की आजच्या जगात लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत, लोक जे वैतागलेले त्रासाला, ते आमच्या देवासमोर येऊन त्यांनी त्यांच्या स्वतःच्या इच्छेप्रमाणे धारणा करून देवापुढे आपली मागणी करावी. देव आमच्या गेल्या आम्ही 70 वर्षापासून हा कार्यक्रम राबवतोय. पुण्यात गेले 10 वर्ष झाले राबवतोय आणि ज्यांनी त्यांनी इच्छेप्रमाणे केलेली भावना आतापर्यंत पूर्ण होत आलेल्या आहेत. आणि याच्या मागचा एकच संदेश आहे, जगात शांती राहावी, माणसाच्या आयुष्यात सुखशांती लाभो, एवढीच श्रीचरणी प्रार्थना.
की धर्मविरहित पाळलं जातं, म्हणजे पहिलं एक कुठेतरी पाहायला मिळतं की सर्व जाती धर्माचे लोक इथे येतात. कशा पद्धतीने आयोजन केलं जातं?
इथं कुठल्याच प्रकारचं बंधन नाहीये आणि इथं म्हणजे असं कुठलंही बाबा की बाबा कुठले बाबा बसलेत ते तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत, तसं काही नाहीये. स्वइच्छेने स्वबळाने आपण इथं बसायचं आणि ध्यान करून आपल्याला मार्गदर्शन मिळत असतं. श्रद्धेप्रमाणे त्या मार्गदर्शनप्रमाणे आपण त्याचा लाभ घ्यावा.
गेली 70 वर्षापासून हे ऋषभ फकीर भगवान पंचमी, पौष शुक्ल पंचमी हा दिवस त्यांचा फिक्स असतो. देशातल्या विविध शहरात हा वेगवेगळ्या ठिकाणी साजरा केला जातो. यावेळी पुण्याला त्याचा मान मिळालेला आहे आणि पुण्याला आपण ते साजरा करतो. पंचमीचा उद्देश एकच आहे की हे आम्ही कोणाला म्हणत नाही की तुम्ही देव म्हणून माना यांना. देवाचा फोटो असतो, त्याच्यासमोर तुम्ही उभे राहा, हात पण जोडू नका. त्यांच्यासमोर उभं राहून तुम्ही स्वतः एक प्रत्यक्ष अनुभूती घ्या की बाबा त्यांच्यात काय तुम्हाला पॉवर दिसते का किंवा काय रिअलायझेशन होतं का. तर ते होतं, ते होतं, ते पॉवर मिळतं आणि मग लोकांना त्याचे पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण होतात, डायरेक्शन मिळतात, जेणेकरून समाजात पॉझिटिव्ह मेसेज जातो, पॉझिटिव्ह घटना घडल्या जातात. आणि हा अनुभव असल्यामुळे देशातले विविध शहरातले लोक इथं 2 दिवसाकरता 700-800 हजार लोक गोळा होतात, ध्यानधारणा करतात, मेडिटेशन करतात, कीर्तन करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की इथं कोणाचं नाव लागत नाही की इथं कोणी स्पॉन्सर आहे किंवा कोण काय आहे. आणि भंडारा पण नाही. म्हणजे कुठल्याही देवळात तुम्ही जर गेलं तर तुम्हाला 5 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 100 रुपये लावले जातात, ठेवले जातात. तिथे तसं काही नाहीये. तर पंचमीचा उद्देश एकच आहे, स्वयं को स्वयं की जागृती व दिव्य मार्गदर्शन प्राप्त हेतू. म्हणजे तुम्ही दर्शन घ्या, ज्ञान प्राप्त करा आणि ज्ञान प्राप्त झाल्यानंतर दर्शनाद्वारे तुम्ही तुमच्या भविष्य, उज्ज्वल भविष्याकरता स्वतःच, स्वतःच्या परिवाराचं, समाजाचं आणि देशाचं आणि विश्वाचं कल्याण व्हावं या भावनेने पंचमी महामहोत्सवचा हे सण साजरा केला जातो. यात कुठल्याही जातीचं, धर्माचं काही त्याला हे नाहीये, बंधन नाहीये आणि कुठलंही धर्म असं आडंबर नाही. तुमचं काम झालं तर तुम्ही माना, नका मानू, तुम्ही तुमच्या घरी, काही प्रॉब्लेम नाही, त्याला फॉलो करायची पण गरज नाही. पण ते पॉवर तुम्ही स्वतः रिअलाइज करायचं आणि त्याला पुढे फॉलो करायचं.